उमेशला एक मैत्रीण भेटली आहे, तर ती मैत्रीण कोण आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पुढे, तर व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. तर आजची सकाळची सुरुवात लेट झालेली, कारण की आज होता संडे, आरामात आवरलं वगैरे. तोपर्यंत उमेश पण गेलेला कामाला, त्यांना गाडी पार्क करायची होती स्टँडवर. आणि लोकं बघा, लोकांची घाई बघा बसमध्ये चढायसाठी, म्हणजे जागा पकडण्यासाठी जी मज्जा असते ती वेगळीच असते. ते जे कोणी प्रवास करत असते एसटीने त्यांना नक्कीच माहीत असेल. त्यानंतर माझा पण नाश्ता चालू होता. नाश्ता म्हणजे काय, दुपारचं जेवणच, पण चहा चालू होता माझा, कारण की संडे म्हणून घरातली सगळी कामं आवरली. तिकडे उमेशचं पण काम चाललेलं, काय ठोकाठाकी चाललेली. हां, आणि आता येतोय मैत्रिणीकडे. तर मैत्रीण आहे ही बघा, क्यूटशी मैत्रीण आहे जी उमेशसोबत खेळतीये मस्त. त्यांची म्हणजे ओळख झाली आता बऱ्याच दिवसापासून. ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असेल, पण ती आज बघा उमेशच्या मांडीवर जाऊन बसली आहे. तर त्यांनी जरा रेकॉर्ड केलं आहे. खूप क्यूट आहे, असं वाटतं तिला घरी घेऊन यावं, पण काय आता तिला नाही आणू शकत, कारण की डमरू पण आहे. तर डमरूचा आणि तिचं काय पटणार नाही, डमरू तिला उचलून आपटेल किंवा ती तरी डमरूला मारेल. सो त्यांचा चालला होता धिंगाणा. तोपर्यंत मला इकडे लागली होती भूक, तर मी बनवलेली मस्त आपली Maggi.
Maggi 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 Maggi. Out of the world.
आणि फ्रेंडशिप डे होता, तर माझ्या तर लक्षातच नव्हता, पण उमेशच्या लक्षात होता. तो माझ्यासाठी गुलाब घेऊन आलेला आणि एक चॉकलेट घेऊन आलेला. आल्याला एक डमरूला पण दिलं, एक मला पण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा चाललेला आमचा मस्त. किचन वाटा वगैरे पुसलेला व्यवस्थित, भांडे घासलेले. त्यानंतर जरा डमरूसोबत खेळत होते, तर उमेश इथं रेकॉर्ड करत होता, मला माहीत पण नाही. डमरूची आणि माझा चाललेला धिंगाणा. त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाकाला शेंगदाणे नव्हते, तर मी दुकानात गेलेले. तर असा होता दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सबस्क्राईब करा, बाय.